नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पुढील दहा दिवसाचा विचार केला असता हवामानामध्ये खूप मोठे बदल होत आहेत. आपण आत्ता पाहू शकता ही आजची पुढील चोवीस तासासाठी इमेज आहे. तर यामध्ये महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टी, घाटमाथा खूप जोरदार पाऊस आहे. त्यानंतर मराठवाडा विभागातील धाराशिव, परांडा या भागात हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर तसेच सोलापूर जिल्ह्यातील बऱ्याच भागात हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. त्याच्यानंतर आपण पुढील दहा दिवसामध्ये उद्याचा विचार केला असता उद्या देखील पावसाची शक्यता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरमध्येच कन्नड, सिल्लोड, जाफराबाद या भागात आहे. त्यानंतर जालना, बीडमध्ये थोडीशी शक्यता आहे. त्याच्यानंतर धाराशिव, बार्शीलगतचा थोडासा भाग, करमाळा या भागात पावसाची शक्यता आहे. कोकण किनारपट्टी आणि घाटमाथा तर उद्या देखील खूप मोठी शक्यता आहे. परवापासून म्हणजेच सतरापासून महाराष्ट्रातील मो खूप मोठ्या भागात उघडीप आहे. त्याच्यानंतर एकोणीस तारखेला देखील फक्त छत्रपती संभाजीनगर, घाटमाथा आणि कोकण किनारपट्टी एवढं एवढ्या भागात पावसाची शक्यता आहे. वीस तारखेला खूप मोठी उघडीप नाही, विदर्भातून पावसाची सुरुवात होत आहे. उत्तर महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि पूर्ण कोकण घाट. त्याच्यानंतर एकवीस तारखेला पाहू शकता महाराष्ट्रातील साठ ते सत्तर टक्के भागात उघडीप राहत आहे. त्याच्यानंतर बावीस तारखेला देखील उघडीप आहे. वातावरण पूर्णपणे उत्तर उत्तरेला सरकलेलं आहे. मध्य प्रदेशच्या उत्तरेला देखील वातावरण हे गेलेलं आहे. दिल्लीपर्यंत हे वा वातावरण गेलेलं आहे बावीस तारखेला. तेवीस तारखेचा विचार केला असता ते तेवीस तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी उघडीप आहे. चोवीस तारखेचा विचार केला असता नंतर चोवीस तारखेला थोडीशी ढगाळ वातावरणाची स्थिती आणि हलकासा पाऊस पुणे, नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर या भागात होत आहे.
पंचवीस तारखेला देखील पाऊस वाढत आहे. यावरून आपण असे लक्षात घेऊ शकतो की पुढील पाच ते सहा दिवस चांगली उघडीप मिळत आहे. त्याच्यानंतर तेवीस, चोवीस, पंचवीस पाऊस सुरू होत आहे. त्यामुळे मिळालेल्या उघडीपीमध्ये शेतकरी बांधवांनी आपली शेतीची कामे उरकून घ्यायची आहेत. धन्यवाद.